S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मनमाडला दोन शाळकरी मुलांचा ट्रक खाली सापडून मृत्यू. सविस्तर वृत्त असे, मनमाड येथील चांदवड रोडवर दोन शाळकरी मुलांचा ट्रक खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मनमाड येथील चांदवड रोडवर पाटील गॅरेजसमोर चांदवडकडून मनमाडकडे येत असताना रस्त्यात गायी अंगावर आल्याने त्यांना वाचवताना बॅलन्स जाऊन मोटरसायकल खाली पडली व त्यावेळी मागून येणाऱ्या ट्रकने या दोघांनाही मोटरसायकलवरती असणाऱ्या व्यक्तींना चिरडले. मोटरसायकलवरील व्यक्ती आदिश आदित्य मुकेश सोळसे व वैष्णवी प्रवीण केकान, राहणार हनुमान नगर, या दोन शाळकरी मुलांचा मृत्यू झाला आहे. अपघात इतका भयंकर होता की या दोन्ही मुलांचं ओळख पटणे देखील मुश्किल झाले होते. त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.